आपल्या सर्वांचा उत्साह बघितल्यानंतर लक्षात येत आहे की हंड्रेड पर्सेंटेज विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही.
लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने अं, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अं, रवींद्र चव्हाण यांचे कार्यकर्त्यांसोबत अं, बैठक मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये म, सुरुवातीलाच त्यांनी अं, स्वर्गीय कार्यकर्त्यांचा एवढा सर्व अ, अ, उत्साह पाहून मला वाटतं की विलासराव देशमुख यांच्या आठवणी पुसल्या जातील अशा पद्धतीचं विधान केल्यानंतर आता काँग्रेसमध्ये अ, एक नाराजीचा सूर झालेला आहे. विलासराव देशमुखांनी लातूर हे एक वेगळं समीकरण आहे, एक भावनिक नात्याचा अ, विषय आहे. आपल्यासोबत अ, काँग्रेस मीडिया सेलचे अ, अध्यक्ष आहेत व्यंकटेश पुरी, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. भैया, मला सांगा, आज जे स्टेटमेंट केलेलं आहे की विलासराव देशमुख यांचं नाव पुसलं जाईल, काय वाटते, कशी कसं पद्धती?
कसं आहे, हे जे एखाद्या जबाबदार व्यक्तीनं हे स्टेटमेंट करणं म्हणजे अतिशय बालिशपणाचं उदाहरण आहे. माननीय विलासराव देशमुख साहेबांचं आठवण तुम्ही कुठून पुसून काढणार आहेत? मांजरा नदीच्या धरणाकडे पाहून की मांजरा बॅरिगेट्सकडे पाहून पुसणार आहेत, की लातूरचं विमानतळ पाहून पुसणार आहेत, की लातूरचं रेल्वे स्टेशन पाहून पुसणार आहेत? अहो, मी अशी शंभरची यादी देतो की ज्या प्रत्येक लातूरच्या कणाकणामध्ये आणि क्षणाक्षणामध्ये माननीय विलासराव देशमुख साहेब वसलेले आहेत आणि तुम्ही एक बालिश वक्तव्य करता, आणि ते सुद्धा अशा व्यक्तीसाठी की ज्यांनी देश पातळीवर स्वतःचं नाव तयार केलं. केंद्रीय काँग्रेसमध्ये सुद्धा विलासराव देशमुख साहेबांचा एक मोठा दबदबा होता, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. अशा लोकांचं तुम्ही म्हणताय की आठवणी ह्या पुसल्या जातील. अहो, लातूरकर हा प्रत्येक क्षणाला विलासराव देशमुख जगतोय. त्या लातूरकरांना तुम्ही विचारा, ज्या दिवशीपासून विलासराव देशमुख नाही येत त्यांची कमतरता लातूरकरांना किती भासते. त्याच्यामुळे तुम्ही हे बोलणं म्हणजे लातूरकरांच्या भावनिकतेला हात घालणं आहे. आणि ह्या छोट्या मोठ्या निवडणुकीसाठी तुम्ही असे विषय पुढे आणता, याच्यातनं तुम्हाला कळत नाहीये की तुमचं स्वतःचं नुकसान किती होणार आहे. कारण लातूरकर म्हणजे विलासराव आणि विलासराव देशमुख म्हणजे लातूरकर. कारण लातूरकरांसाठी विलासराव देशमुख साहेबांनी खूप काही केलंय. त्यांचा एक डायलॉग खूप प्रसिद्ध आहे, जे जे नवं ते लातूरला हवं. माननीय विलासराव देशमुख साहेब हे प्रत्येक क्षण लातूरसाठी जगले आणि प्रत्येक लातूरकर सुद्धा माननीय विलासराव देशमुख साहेबांसाठी जगलेला आहे. त्याच्यामुळे या बालिश वक्तव्यावर एक रोषात्मक टीका मी या ठिकाणी करतो की ते त्यांना शोभलं नाही आणि ते प्रदेशाचे अध्यक्ष आहेत, असाच त्यांचा प्रदेशाबद्दलचा अभ्यास आहे का? आणि ह्याच अशा अधुऱ्या अभ्यासावर आणि कुठेतरी वैचारिक कमतरतेवर तुम्ही या सगळ्या गोष्टी बोलताय, त्याच्यामुळे हे योग्य नाहीये. जे लातूरकरांसाठी चांगलं आहे ते चांगलं आहे आणि विलासराव देशमुख साहेब म्हणजेच लातूर आणि लातूर म्हणजेच विलासराव देशमुख साहेब.
अ, एकीकडे भाजपचे नेते सांगितले जातात की लातूर लातूर हे एक सुसंस्कृत सुसंस्कृत शहर आहे, इथले लोक सुसंस्कृत आहेत, त्यांना सर्व गोष्टीचा अभ्यास आहे. एकीकडे असं बोललं जातं, एकीकडे अशा पद्धतीचं विधान केलं जातं, कसं बघता याच्याकडे?
नाही, हे चुकीचं आहे. लातूर जे सुसंस्कृत राहिलं ते माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांमुळं, माननीय विलासराव देशमुख साहेबांमुळं, माननीय दिलीपराव देशमुख साहेबांमुळं, आणि आता तीच संस्कृती माननीय अमित विलासराव देशमुख साहेब पुढे चालवत आहेत. लातूरच्या राजकारणामध्ये असं कधीही आजपर्यंत झालं नाही की एखाद्या विरोधी पक्षांनी सत्ताधाऱ्यांवरती व्यक्तिगत लेवलवर जाऊन टीका करणे किंवा सत्ताधाऱ्यांनी व्यक्तिगत लेवलवर जाऊन विरोधी पक्षाला टीका करणं. लातूरच्या राजकारणात असं नाव घेऊन टीका आजपर्यंत कधीच झाली नाही. आणि ही लातूरकरांची एक राजकीय सुसंस्कृतपणा आहे की जो एकमेकावर ते कधीच टीका करत नाहीत. आपल्या लातूर शहरामध्ये निवडणुका या फक्त निवडणुका काळापुरत्या होतात, त्यानंतर सर्व कार्यकर्ते, सर्व समाज बांधव हे एकत्र नांदतात. कुणी भाजपचा नाही, कुणी काँग्रेसचा नाही, आपण सगळे लातूरकर ह्या भावनेने ते जगतात. पण हे एक जी भाजपची जी संस्कृती त्यांनी तोडो फोडो राज करो हे जे त्यांनी सगळीकडे चालवलंय ते काही लातूरमध्ये चालणार नाही. कारण इथली या लातूरच्या संस्कृतीचा पाया माननीय विलासराव देशमुख साहेबांनी घातलेला आहे, दिलीपराव देशमुख साहेबांनी घातला आहे आणि त्याचा आता शिखर होतंय माननीय अमित विलासराव देशमुख साहेब. त्यामुळे हे नाही चालणार लातूरमध्ये.
काय त्या विधानाचा आपण काय कशा पद्धती शब्दामध्ये?
नाही, त्या विधानाचा आता आपण सुसंस्कृत लातूरकर आहोत, त्या विधानाचा मी निषेध करतो. कारण निषेधापेक्षा वाईट शब्द मला त्यांच्यासाठी वापरता येणार नाही. कारण लातूरची एक राजकीय संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीमध्ये मी काहीतरी त्यांना वेगळं बोलावं आणि त्या संस्कृतीला गालबोट लागावा, त्याच्यापेक्षा त्यांना हाच शब्द खूप मोठा आहे की मी त्यांच्या प्रत्येक शब्दाचा निषेध करतो.
तर हे होते अ, व्यंकटेशपुरी काँग्रेसच्या मीडिया सेलचे अध्यक्ष यांनी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं भाजप अ, रा- गलिच्छ राजकारण या लातूर शहरामध्ये नव्यानं पायंडा पाडण्याचा प्रयत्न करत आहे ते लातूरकर शंभर टक्के हाणून पाडतील आणि अ, रवींद्र चव्हाणांनी जो विधान केलेला आहे त्या विधानाचा त्यांनी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.